आज बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने भिक्खू संघाच्या वतीने समग्र भारतातील जनतेला लाख लाख शुभेच्छा, मंगल आशीर्वाद या ठिकाणावर व्यक्त करतोय आणि भारतातल्याच नाही तर समग्र विश्वातील लोकांना आज बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतोय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम आहे ते संपूर्ण विश्वातील लोकांच्या प्राणीमात्रांच्या हिताचं काम आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला जे भारतीय संविधान दिलेलं आहे ते भारतीय संविधान संपूर्ण लोकहिताचं व सर्व प्राणीमात्रांचं कल्याण करणारं हे भारतीय संविधान आहे. संपूर्ण जाती धर्माच्या लोकांना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय भारतीय संविधानाने दिलेला आहे. प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला आपल्या आपल्या धर्मानुसार पूजा अर्चा करण्याचा अधिकार आहे, धर्माचं पालन करण्याचा अधिकार आहे. मैत्री, बंधुभाव हे प्रत्येक जाती धर्माच्या माणसांनी बाळगला पाहिजे आणि बाबासाहेबांनी तशी शिकवण दिलेली आहे. विविधतेतून एकतेचा संदेश केवळ भारत देश विश्वातल्या लोकांना देत आहे, कारण या देशात विविध जाती धर्माचे लोक असून सुद्धा एकोप्याने नांदतात. हे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानाची देण आहे आणि म्हणून सर्वांनी बंधुभाव जोपासला पाहिजे आणि समतावादी बनलं पाहिजे आणि जेवढे या देशातील घटक आहेत त्या घटकांनी भारतीय संविधानाचा आभ्यास करुन आपली प्रगती केली पाहिजे आणि एकोपा निर्माण करून भारताची शक्ती, ताकद वाढवली पाहिजे.